नमस्कार. ॲस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजार कोणताही असो, व्याधी कोणतीही असो, ती त्रासदायक असतेच. त्यातही ज्या व्यक्तीला आजार झालेला आहे ती व्यक्ती सफर होत असतेच, पण त्याच्याबरोबरीनं त्यांचे कुटुंबीयसुद्धा एक प्रकारे त्या आजारामध्ये होरपळत असतात. काही आजार तर असे आहेत की ज्यांचं केवळ नाव घेतलं तरी माणूस गर्भगळीत होतो. त्यामध्येच एक नाव आहे कॅन्सर. मेडिकल सायन्स खूप बदललं आहे, खूप झपाट्यानं विकसित झालेलं आहे, नवनवीन शोध लागतायत, नवनवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, पण अजूनही कॅन्सरबद्दल लोकांच्या मनातली भीती कायम आहे. आणि असं म्हणतात की कॅन्सरवरती आधुनिक पद्धतीनं उपचार होतात. कॅन्सरमधून एखादा माणूस सर्वाईव्ह होतो, पण सर्वाईव्ह होतो म्हणजे काय, तर आजचं मरण उद्यावरती गेलं अशी एक सर्वसामान्यपणे समजूत आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये खरोखर वैद्यकशास्त्रामध्ये झपाट्यानं बदल झालेले आहेत. खूप नवनवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, तज्ज्ञ डॉक्टर आलेले आहेत. कोल्हापुरातील ॲस्टर आधारसारख्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आता अत्याधुनिक असा कॅन्सर विभाग आहे. आज ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील या कॅन्सर विभागामध्ये नेमकं काय काम चालतं, मुळात कॅन्सर हा आजार कुठून आला, याच्यावरती कशा पद्धतीनं उपचार केले जातात, याबद्दल आपण समजून घेणार आहोत. मी नेहमी म्हणतो की आयुष्यात कधीच कुणाला कोणत्याही परिस्थितीमध्ये हॉस्पिटलची पायरी चढायची वेळ येऊ नये, पण दुर्दैवानं जर तशी वेळ आली तर आपण गांगरून जाऊ नये, घाबरून जाऊ नये. कॅन्सरसारख्या आजारावरती तर योग्य वेळी निदान आणि योग्य वेळी उपचार अत्यंत महत्त्वाचे असतात आणि त्या दृष्टीनं जनजागृती म्हणून आजचा हा कार्यक्रम. आज या कार्यक्रमामध्ये ॲस्टर आधार हॉस्पिटलमधील दोन तज्ज्ञ डॉक्टर आपल्यासोबत आहेत. मी आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो डॉक्टर PB Shah सरांचं. सर सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत आणि जवळपास 40 वर्षांचा त्यांचा अनुभव आहे.
नमस्कार.
आजचे आपले दुसरे डॉक्टर आहेत डॉक्टर वैभव आमले.
नमस्कार.
आपले स्वागत आहे. आमले सर हे मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. मला या दोन्ही डॉक्टरांकडनं अतिशय जटिल आणि तुम्हा मला ज्या विषयावरती बोलायला आवडत नाही, ऐकायला सुद्धा आवडत नाही, अशा कॅन्सर या विषयावरती जाणून घ्यायचे, समजून घ्यायचे. कारण जर आपल्याला एखाद्या गोष्टीची माहिती असेल तर आपण दुर्दैवानं तशी वेळ आली तर आपण त्या संकटाशी अधिक जोमानं सामना करू शकतो. आणि सुरुवातीलाच सांगतो, कोणताही आजार असू दे, पण जर आपली will power चांगली असेल, सकारात्मक इच्छा जर असेल तर नक्कीच त्या आजारावरती मात मिळवता येते. शहा सर, 40 वर्ष तुम्ही काम करताय.
एकूणच सगळं लाईफस्टाईल बदलत चाललेली आहे, राहणीमान बदलत चाललेलं आहे. आत्तापर्यंत जे जे डॉक्टर आले ते सांगतात की लाईफस्टाईल डिसिजेस वाढत चाललेले आहेत आणि सगळ्या आजारांचं मूळ हे आपल्या आहार विहारामध्ये असतं. पण कॅन्सरचं मूळ नेमकं कशात असतं? कारण अगदी लहान लहान मुलांना सुद्धा आता कॅन्सर डिटेक्ट होत आहेत आणि त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. काय आहे नेमकं कारण काय आहेत नेमकी?
आता जर कारणं बघायला गेली तर मुळात हा प्रश्न आहे की कॅन्सर हा झपाट्यानं वाढत आहे.
हो.
जर नॅशनल रजिस्ट्री जी कॅन्सरची आहे त्यांनी 2022ला ज्या डेटा पब्लिश केला आहे त्यात जवळजवळ 2022मध्ये 14 लाख 14.5 लाख लोकांना कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे.
बापरे!
म्हणजे ऑलमोस्ट 1 लाखात 100 लोकांना कॅन्सर डिटेक्ट होतो. म्हणजे 1 out of 9 हा स्त्री किंवा पुरुषापैकी कुणाला तरी कॅन्सर होतो आणि हे प्रमाण असंच वाढण्याची शक्यता आहे. असेच ह्याला मूळ कारण म्हणजे 2-3 कारणं आहेत. एक तर आयुष्यमान वाढलेलं आहे लोकांचं. आयुष्यमान वाढल्यामुळं जे आजार उशिरा होतात त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की डायग्नॉस्टिक आपल्या ज्या टेस्ट असतात त्याही चांगल्या प्रमाणात हल्ली होतात. CT scan आहे, MRI आहे, एंडोस्कोपी आहे. आणि पूर्वी कसं होतं की वय वाढलं की कशाला आता आपण तपासण्या करावा, काय करावं, ही प्रवृत्ती थोडी बदलली. म्हणजे वयस्क लोक पण आता तपासणीला तयार होत आहेत. ह्यामुळं थोडंसं डिटेक्शन.
पूर्वी कॅन्सर असायचा पण तो डिटेक्टच व्हायचा अच्छा.
होत नाही. दुसरी गोष्ट, सामाजिक परिस्थिती बदललेली आहे. आज जर बघितलं तर एक्स्पेशली स्त्रिया करिअर ओरिएंटेड झाल्या, ती चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामुळं लेट मॅरेजेस, मुलं न होऊन देणे, ह्याच्यामुळं ओव्हरी आणि ब्रेस्ट ह्याचं वाढलेलं आहे प्रमाण. दुसरं, आपली प्रगती झाली आहे. प्रगती झाल्यामुळं तुमचं सोशो इकॉनॉमिक स्टेटस वाढलेलं आहे. त्यामुळं तुमचं खाणं पिणं हे सगळं बदललं आहे, डाएट बदललेलं आहे. ह्या सगळ्याचा परिणाम कशावर झालेला आहे की कॅन्सर वाढण्यावर झालेला आहे.
पण सर, मग अगदी लहान मुलांना पण कॅन्सर होतो, त्यांचा काय दोष?
तो थोडासा जेनेटिक प्रीडिस्पोजिशन असू शकतं, म्हणजे जनुकात काय बदल असतात त्यांना ते जास्त प्रमाणात व्हायची शक्यता असते.
अच्छा.
एवढंच.
वैभव सर, तुम्ही मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहात, म्हणजे माझ्या अल्पमती ज्ञानानुसार तुम्ही औषधं देऊन कॅन्सरवरती उपचार करता आणि सर सर्जिकल म्हणजे शस्त्रक्रिया करून, ऑपरेशन करून त्याच्यावरती उपचार करता. तर मुळात कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर औषधावरती पूर्णपणे कॅन्सर बरा होऊ शकतो का, का त्याच्यावरती शस्त्रक्रियेशिवाय पर्याय असत नाही?
नाही, आता बेसिकली कॅन्सरचे आपण दोन प्रकार करतो. एक हिमॅटॉलॉजिकल मॅलिग्नन्सीज म्हणजे ब्लड रिलेटेड जे असतात आणि दुसरे सॉलिड कॅन्सर्स म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर, ओव्हरी कॅन्सर. तर मोस्ट ऑफ the solid कॅन्सर्समध्ये surgery ही लागतेच.
ज्याच्यामध्ये गाठ आहे.
गाठ आहे. नाही, आता लिम्फोमा एक असा प्रकार आहे, हिमॅटॉलॉजिकल मॅलिग्नन्सी म्हणजे ब्लड कॅन्सरचा प्रकार आहे, त्यात गाठी असतात, मग त्याला सर्जरी करत नाही आपण, तर किमोथेरपीने आपण पूर्ण बरा करू शकतो.
पण 80 ते 90% आजारांमध्ये स्टेज 1 to 3 जेव्हा असतात कॅन्सर्स, सर्जरी ही लागतेच. पण ब्लड मॅलिग्नन्सी असतील, ॲक्यूट ल्युकेमिया, लिम्फोमाज, याच्यामध्ये आपण किमोथेरपीतून तो आजार पूर्णपणे बरा करू शकतो. त्या टॅबलेटसुद्धा आलेल्या आहेत, गोळ्या असतात, त्याच्याने आपण तो बरा करू शकतो. पण सॉलिड कॅन्सर्स असतील, स्तनाचा कॅन्सर, ओव्हरीचा कॅन्सर, कोलॉनचा कॅन्सर, आतड्यांचा, याच्यामध्ये सर्जरी ही लागतेच.
पण म्हणजे जिथे सर्जरी आहे तिथे औषधही फक्त सपोर्टिव्ह असतात, पण त्याला सर्जरीशिवाय पर्याय असत नाही. पण जिथे औषधांनी सुद्धा कॅन्सरवरती उपचार करता येतात तिथे सर्जरीची गरज आहेच असं नाही.
नाही, फक्त निदान करण्यापुरती बायोप्सी लागते आपल्याला. बायोप्सी झाल्यानंतर आपण किमोथेरपी देऊन किंवा टॅबलेट्स देऊन तो आजार कंट्रोल करू शकतो.
पण आता हे किमोथेरपी या शब्दाची एवढी भीती आहे, जे एकतर त्याचे भरपूर साईड इफेक्ट आहेत असं आहे, म्हणजे मुळात केस गळतात किंवा रॅशेस उमटतात. ह्या सगळ्या आता एवढा म्हणजे सुरुवातीला म्हणलं की मेडिकल सायन्स डेव्हलप होत चाललेलं आहे, नवनवीन टेक्नॉलॉजी येते आहे, या सगळ्यामध्ये किमोथेरपीचे साईड इफेक्ट करणारं तंत्रज्ञान काही आले का?
हो, आता किमोथेरपीचा सगळ्यात महत्त्वाचा साईड इफेक्ट कोणता आहे? हेअर लॉस किंवा केस गळणं. त्यालाच पेशंट घाबरतात. मग त्याच्यासाठी आता स्काल्प कुलिंग टेक्नॉलॉजी आलेली आहे, जे आपल्या ॲस्टर आधारमध्ये सुद्धा आहे. त्याच्यामध्ये आपण एक कॅप लावतो केसांना आणि तिथं टेम्परेचर कमी ठेवतो केसांचं मुळाशी, त्याच्यामुळे केस गळण्याचं प्रमाण बरंच कमी होतं. हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरे आता साईड इफेक्ट्स कमी करण्यासाठी टार्गेटेड ट्रीटमेंट्स आलेले आहेत. किमोथेरपीसोबत आपण टार्गेटेड ट्रीटमेंट जर ॲड केला, समजा इम्युनोथेरपी किंवा मोलिक्युलर ट्रीटमेंट्स आहेत, EGFR नावाचं म्युटेशन असेल तर आपण एखादी टॅबलेट देऊ शकतो फक्त, जेणेकरून किमोथेरपी द्यायची गरज नाही. अशा नवीन नवीन ट्रीटमेंट्स वापरून साईड इफेक्ट्स बऱ्यापैकी कमी करता येतात आपल्याला.
आणि मग जे रेडिएशन करतात हेही तुमच्याच ट्रीटमेंटचा एक भाग असतो का?
रेडिएशनसाठी रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट असतात.
अच्छा, म्हणजे ते पुन्हा आणि तिसरी एक ब्रँच आहे.
बरोबर.
अच्छा, म्हणजे मेडिकल ऑन्कॉलॉजी, रेडिएशन ऑन्कॉलॉजी आणि सर्जिकल ऑन्कॉलॉजी. पण तुम्ही जेव्हा ऑपरेशन करता तेव्हा ऑपरेशन झाल्यानंतर त्या ज्या काही कॅन्सरच्या गाठी आहेत त्या काढल्यानंतर पुन्हा अशी गाठ उद्भवणार नाही याची खात्री किती पर्सेंट देता येऊ शकते?
कसं आहे की तो कुठल्या स्टेजचा कॅन्सर आहे. जेव्हा आपण सर्जरी करतो तर सर्जरीचे दोन प्रकार असतात. एक तर क्युरेटिव्ह सर्जरी, क्युरेटिव्ह इंटेंट म्हणजे आपण पेशंट पूर्ण बरा करायच्या दृष्टीने केलेली सर्जरी, आणि दुसरी सर्जरी असते पॅलिएटिव्ह सर्जरी. पॅलिएटिव्ह म्हणजे काय, काय काय याच्यात कॅन्सर हा बराच पुढच्या स्टेजला गेलेला असतो, तो बरा करायच्या स्टेजमध्ये नसतो. त्याच्यात मेन आपली ट्रीटमेंट केमोथेरपी किंवा रेडिओथेरपी असते. पण काय काही पेशंटला काही अडचणी येऊ शकतात. एक फॉर एक्झाम्पल आतड्याचा कॅन्सर असेल आणि त्याचं पोट फुगलं, आतड्याला अडथळा आला, तर त्याला पॅलेटिव्ह सर्जरी करून आपण रस्ता करतो. किंवा श्वासनलिका चोकअप झाली तर आपण ट्रॅकियास्टॉमी करतो. काय काय वेळेला अन्ननलिका चोकअप झाली तर पोटात नळी घालून त्याला खाण्यापिण्याची सोय करतो. ही पॅलिएटिव्ह सर्जरी आहे.
पण मग ही पॅलिएटिव्ह सर्जरी म्हणजे खरंच आजचं मरण उद्यावरती एवढाच प्रकार नाही?
आजचं मरण उद्यावरती हे मान्य आहे मला, पण त्याची शेवटी कसं आहे, दोन कन्सेप्ट्स आहेत. आपण जेव्हा पेशंट बरा करू शकत नाही एखादा, तर निदान त्या पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ कशी वाढवता येईल हे आपण बघितलं पाहिजे. ते सगळ्यात महत्त्वाचं. शेवटी काय, लाईफ क्वालिटीला महत्त्व आहे. ट्रीटमेंट तुम्ही काहीही देऊ शकता, रेडिएशन आहे, केमो देऊ आहे, पण त्याच्यानं त्याची क्वालिटी किती सुधारणार आहे हे पण महत्त्वाचं आहे.
काय भीषण आहे सगळं. पण मग मला सांगा, जेव्हा अशा शस्त्रक्रिया तुम्ही करता त्याच्यानंतर त्या रुग्णाच्या आयुष्यावरती काय बदल होतात किंवा त्यानं त्याच्या लाईफस्टाईलमध्ये काय बदल करणं अपेक्षित असतं?
आता कसं आहे, सर्जरी झाल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कसा असतो, कॅन्सर झाला की माणूस, आता मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे गर्भगळीतच होतो.
हो.
सो सायकॉलॉजिकल ती फॅमिली किंवा तो माणूस हे दबले जातात.
हो.
तर पहिल्यांदा
नाही, सुरुवातीला म्हटलं तसं कॅन्सरचं निदान झाल्यानंतर केवळ तो माणूस नाही तर त्याचं संपूर्ण कुटुंब हतबल होतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मग डिप्रेशन थोडंसं आपण जे म्हणतो तर डिप्रेशन येतं.
हो हो.
दुसरी गोष्ट आहे की काय सर्जिकल झाल्यानंतर काय अवयव आपण काढले, हे काढले, तर त्याचाही मानसिक एक धक्का असतो.
अच्छा.
नंतर केमोथेरपी, रेडिएशन ह्याचे थोडेसे साईड इफेक्ट्स असतात. तर ह्या लोकांना कसं आहे की ह्या लोकांना बऱ्याच वेळेला कार्डियाक इश्यू, डायबिटीस किंवा लंग्सचे, फुफ्फुसाचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
बर.
तर त्यासाठी हे प्रॉब्लेम्स कमी राहावेत आणि पुढं त्रास कमी व्हावा, तर ह्याच्यासाठी त्यांनी हेल्दी लाईफ ठेवणं महत्त्वाचं आहे. हेल्दी लाईफ म्हणजे नियमित व्यायाम असावा, डिप्रेशनसाठी तुम्ही योगा करू शकताय, हेल्दी डाएट घ्या. ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आयुष्य सुखकर होतं. आणि असंही सिद्ध झालं आहे की तुम्ही जर लाईफस्टाईल पॉझिटिव्ह ठेवली, हे ठेवली, चांगलं खाणं ठेवलं, तर कॅन्सर परत व्हायची शक्यता थोडी कमी राहते.
अच्छा. काय झालंय आजकाल आयुष्य सुखकर असावं लागतंच, पण आता असंही म्हणतात की मृत्यू अधिक सुखकर आला पाहिजे.
सुखकर.
हे दुर्दैव आहे, पण हे आता वास्तव आहे.
बरोबर आहे.
सर, आत्ता ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं की ऑपरेशन नंतर काय केलं पाहिजे किंवा मुळात आयुष्यामध्ये कसे सकारात्मक बदल केले पाहिजेत, मी तुमच्याकडनं जसं आता किमोथेरपीबद्दल जाणून घेतलं तसं मी एक शब्द ऐकले तो म्हणजे इम्युनोथेरपी.
बरोबर.
इम्युनोथेरपी म्हणजे नेमकं काय आणि ती कधी वापरतात?
इम्युनोथेरपी बेसिकली इंजेक्शन्सचा प्रकार आहे किंवा ते मॉडिफाय करते आपली इम्युन सिस्टीम.
बर.
इम्युन सिस्टीम रोगप्रतिकारशक्ता जी असते, क्षमता, ती मॉडिफाय करते.
म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती.
काय होतं, कॅन्सर जेव्हा होतो आपली प्रतिकार शक्ती जी असते ती कमी होते. त्याच्यामुळे आपल्या ज्या पेशी असतात प्रतिकार करणाऱ्या, टी सेल्स म्हणतो आपण, त्या दबल्या जातात.
अच्छा.
त्यामुळे त्या कॅन्सरच्या पेशींना मारत नाही, त्यामुळे कॅन्सरची वाढ अनकंट्रोल्ड होते. ह्या इंजेक्शन्सनी काय होतं, त्या टी सेल्स ज्या असतात ते सप्रेस झालेल्या असतात, त्यांना आपण ॲक्टिवेट करतो, जेणेकरून त्या कॅन्सर सेल्सना मारतात.
बर.
हा थोडक्यात मेकॅनिझम आहे त्याचा.
बर. बर.
तर ह्याच्यामध्ये इंजेक्शन्सच असतात, ते आपण सलाईनमध्ये टाकून देतो दर 21 दिवसाला किंवा 14 दिवसाला अशा.
अच्छा.
आणि ते आपण किमोथेरपीसोबतही देऊ शकतो की फक्त सिंगल एजंट इम्युनोथेरपी, म्हणजे फक्त इम्युनोथेरपी इंजेक्शन्सही देऊ शकतो. त्याचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत, पण अनफॉर्च्युनेटली सगळ्या कॅन्सर्समध्ये त्याचा बेनिफिट होत नाही आहे. स्पेसिफिकली किडनी कॅन्सर, त्याच्यात खूप एक्सलंट रिझल्ट्स आहेत इम्युनोथेरपीचे. लंग कॅन्सरमध्ये आहेत.
अच्छा.
आता हळूहळू सगळ्याच आतड्याचा कॅन्सर असू दे, स्तनाचा कॅन्सर, ह्याच्यामध्ये पण त्याचे फायदे दिसून येतात रिसर्चनुसार.
बर.
पण हळूहळू त्याचा यूज वाढेल. पण इम्युनोथेरपी बेसिकली इंजेक्शन्स आहेत, सगळ्या पेशंट्सचा फायदा होत नाही, पण आपण जर प्रॉपर पेशंट सिलेक्शन केलं तर त्याचा फायदा खूप चांगला होतो.
पण ते प्रॉपर पेशंट सिलेक्शन करायचं कसं?
त्याच्यासाठी क्रायटेरिया आहेत. एकतर आपला आजार कोणता आहे, जसं सांगितलं किडनीचा कॅन्सर असेल त्याच्यामध्ये आता सर्रास इम्युनोथेरपी वापरली जाते.
अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर आता आतड्याचा कॅन्सर असेल तर आपण एक टेस्ट करतो MMR नावाची, टिश्यूवर MMR deficient असा जर रिपोर्ट आला, इम्युनोथेरपी फायदा खूप चांगला होतो.
बर.
ऑलमोस्ट किमोथेरपीपेक्षा डबल रिस्पॉन्स येतात त्याच्यामध्ये.
पण मग किमोथेरपीचा उपयोग होत नाहीये म्हणून इम्युनोथेरपी करायची की डायरेक्ट इम्युनोथेरपी करून किमोथेरपी आपण बायपास करू शकतो?
डायरेक्ट इम्युनोथेरपी देऊ शकतो आपण त्या केसेसमध्ये आणि किमोथेरपी रिझर्व ठेवू शकतो जेव्हा लागेल तेव्हा नंतर.
अच्छा. अच्छा, ओके. पण मला मुळात सांगा की आपल्याला एरवी दैनंदिन आयुष्यामध्ये ताप, सर्दी, खोकला हे नॉर्मल आजार आहेत की ते वर्षातनं एकदा तरी होऊन जातात, त्याची लक्षणं माहीत असतात, डोकं दुखायला लागतं, अंगदुखी होती.
बरोबर.
कॅन्सरची लक्षणं काय? कारण मुळात कॅन्सर इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, प्रत्येक अवयवाला कॅन्सर होऊ शकतो. अशा वेळी ती लक्षणं ओळखायची कशी? आणि पुन्हा सर म्हणले जसं आपण जर पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं असेल तर कोण कशाला मनात आणेल की मला माझं हे सगळी लक्षणं आहेत ही कॅन्सरची आहेत म्हणून?
बरं बरं.
त्यापेक्षा म्हणणार जाऊ दे काय नाही, मी एकदम ठणठणीत आहे कारण मला पॉझिटिव्ह राहायचंय. मग त्यामुळे सुद्धा कॅन्सरच्या लक्षणांकडे दुर्लक्ष होऊ शकतो. त्यामुळे अशी कोणती स्पेसिफिक लक्षणं आहेत का की ती लक्षणं आल्यानंतर थोडंसं सावध व्हायला पाहिजे?
हो, तर नक्की. आता कसं आहे, तोंडाचा जर कर्करोग असेल तर त्याच्यामध्ये जी लक्षणे दिसतात ते ऑब्वियस असतात, कारण आपल्याला गाठ दिसते कुठेतरी गळ्यामध्ये किंवा तोंडामध्ये अल्सर दिसतो. एखादा अल्सर किंवा जखम झाली असेल तोंडामध्ये आणि ती कमीच होत नाही, 2 आठवडे 3 आठवडे झाली, तर इमिजिएट तपासणी करणं गरजेचं आहे.
बर.
त्याला आपण दुर्लक्ष करून नाही चालणार. मग अशा केसेस पॉझिटिव्ह राहा, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने.
अच्छा.
दुसरी गोष्ट, पोटाचे जे कॅन्सर असतात त्याच्यामध्ये लवकर निदान होत नाही, कारण त्याचे सिम्पटम्स जे आहेत किंवा लक्षणे जे आहेत ते एवढे नॉन स्पेसिफिक आहेत. का तर पित्त होतं, मग आपण काय करतो, पित्ताची गोळी घेतो, 2 महिने 3 महिने पेशंट तसेच ढकलतात. पण पित्त जर वरचेवर होत असेल, गोळ्यांनीसुद्धा कंट्रोल होत नसेल, तर लगेच डॉक्टरांकडे जाऊन एंडोस्कोपी करून निदान करणं गरजेचं आहे.
बर.
तसंच ओव्हरीचा कॅन्सर जो आहे त्याच्यात जी लक्षणं जी आहेत ते नॉन स्पेसिफिक आहेत, फक्त पोट दुखतं किंवा उचक्या लागणं, वजन कमी होणं, हीच लक्षणं आहेत.
बर. उचकी लागणं हे लक्षण आहे?
हो, अशा ह्याच्यात स्वतःचं म्हणजे स्वतः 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 डॉक्टर न बनता डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
बर.
एक सिम्पल तपासणी जरी केली, सोनोग्राफी जरी केली, छोट्या छोट्या गाठी दिसतात तर आपण परत पुढच्या तपासण्या करून कन्फर्म करू शकतो निदान.
पण सर, सगळ्यांच्या मनातला प्रश्न विचारतो, काय होतंय आजकाल हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे अंगावर काटा येतो.
हो,
एकतर तिथले उपचार व्याधी निघेल का ही भीती असतेच, पण हॉस्पिटलचं बिल.
बरं,
सो मला खरं सांगा की समजा एखाद्या पेशंटनं अशा पद्धतीनं तपासणी करून घेतली आणि जर त्याला कॅन्सरची लक्षणं नसतील तर तसं त्याला खरोखर सांगितलं जातं का की तुला काहीही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून?
100%. कारण
आणि असं प्रमाण किती आहे? तपासणी झाल्यानंतर कॅन्सर नाही, यू आर फ्री असं सांगण्याचं प्रमाण किती आहे?
म्हणजे एखादा पेशंट तुमच्याकडे आला की मला इथे अल्सर आहे किंवा गाठ आहे, तर आपण त्याला डायरेक्ट असं सांगू शकत नाही की नाही आहे. आपण तपासण्या करून ते कन्फर्म करतो. समजा तोंडामध्ये अल्सर असेल तर त्याची आपण बायोप्सी घेतो. बायोप्सीवर जर निदान कन्फर्म झालं कॅन्सर आहे तर 100% आपण त्याची ट्रीटमेंट देऊन त्या पेशंटला बरा करू शकतो. पण बायोप्सीमध्ये जर निगेटिव्ह असेल तर आपण त्याला अजिबात ट्रीटमेंट देत नाही. त्यामुळे असं नाही की तुम्हाला एखादी गाठ आहेच मग तो कॅन्सरच निघेल असं नाही आहे. त्याचं एक दुसरं उदाहरण आहे, TB असतो बऱ्याच पेशंट्सना. गळ्यामध्ये एखादी गाठ असेल, तपासणी केली, बायोप्सी केली, TB निघू शकतो. तर TBची ट्रीटमेंट घेतली, पेशंट्स बरे होतात. त्यामुळे असं नाही आहे की एखादी CT स्कॅनमध्ये किंवा कोणत्याही तपासणीमध्ये एखादी गाठ दिसली तर आपण त्याला डायरेक्ट कॅन्सर लेबल करत नाही, त्याची बायोप्सी करतो. बायोप्सी हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. दुसरा गैरसमजूत आहे की बायोप्सी केली की कॅन्सर वाढतो, पण तसं नाही आहे. बायोप्सी हे निदान करण्यासाठी खूप महत्त्वाची ट्रीटमेंट
स्टेज म्हणूया आपण.
इन्व्हेस्टिगेशन सगळ्यात महत्त्वाचं आहे. बायोप्सीवर आपल्याला बऱ्याच तपासण्या करता येतात. आता तुम्ही मगाशी विचारलं इम्युनोथेरपीसाठी ज्या तपासण्या करायच्या तर बायोप्सीवर करायच्या असतात. बायोप्सी केल्याशिवाय आपण कोणत्याही पेशंटला खात्रीपूर्वक सांगत नाही की कॅन्सर आहे. जरी मला वाटत असेल CT scan बघून का हा कॅन्सरच आहे, 90% का 95% का 99% जरी मला वाटतं की हा कॅन्सर आहे, पण मला ते प्रूव्ह करावं लागतं.
ह्याच्यात मी थोडंसं ॲड करेन. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की 100% तुम्ही सांगता का, तर युजली बरेच पेशंट असतात, तर बऱ्याच वेळेला तो फोबिया असतो. दोन गोष्टी असतात, दोन प्रकारचे पेशंट असतात की फारसे काही सिमटम्स नसले तरी फोबिया म्हणून येतात. त्यांना आम्ही सगळ्या तपासण्या त्यांच्या समाधानासाठी, जरी आम्हाला खात्री असली की काही नाही, तर त्याच्या समाधानासाठी त्या कराव्या लागतात आणि मग आम्ही सांगतो. तरी असे बरेच पेशंट असतात की ते रिपीटेडली येतात. अशा पेशंटचं मग आपल्याला काउन्सिलिंग करणं जरुरीचं असतं. मग काय बऱ्याच वेळेला आम्ही मग काउन्सिलरकडे पाठवून त्यांचं काउन्सिलिंग करतो आणि घरच्या लोकांनाही समजून सांगतो. पण सरांनी सांगितलं तसं की आपण सांगू शकतो की बाबा तुला कॅन्सर नाही. आणि जिथं आपल्याला थोडासा डाऊट आहे की बाबा आपण 100% याला सांगावं की नाही, अशा वेळेला आम्ही त्यांना सांगतो तुम्ही फॉलोअप करा, फॉलोअपच्या वेळेला आपण बघू, काय नसेल तर तो प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल.
पण सर काय आहे की औषधं घेऊन एखाद्या उपचारावरती लढा देणं हे थोडंसं मान्य असतं, पण ऑपरेशन म्हटलं की भीती वाढते. आता जेव्हा कॅन्सरचं ऑपरेशन आहे तेव्हा तर अजूनच त्याच्यातली भीती वाढलेली असते. ऑपरेशनच्या दरम्यान काही असे स्टेजेस असतात का जिथे धोका जास्ती असतो?
नाही, आता कुठलीही सर्जरी म्हटली म्हणजे इवन तुम्ही साधी जरी सर्जरी केली, कुठली बायोप्सी घ्या किंवा ॲब्सेस ड्रेन घ्या, प्रत्येक सर्जरीत धोका हा असतो. त्याचे पर्सेंटेज वेगवेगळे असतात आणि हे पर्सेंटेज त्या पेशंटच्या प्रकृतीवर, मग एखादा समजा हार्ट पेशंट आहे किंवा डायबिटीस आहे किंवा ओल्ड आहे, वयोमानात त्याची ताकद कमी आहे, तर त्या ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची सर्जरीची मॅग्निट्यूड, किती मोठी सर्जरी आहे ही सर्जरी, त्या ह्याच्यावर सुद्धा हे धोके अवलंबून असतात. बरं, तर साधारण आम्ही सगळं वर्कअप करतो, काय रिस्क असेल तर ती रिस्क आम्ही एक्सप्लेन करतो पेशंटला. खूपदा असं असतं की रिस्क खूप आहे आणि बेनिफिट त्या मानानं कमी असू शकतो. तर तसं आम्ही स्पष्ट पेशंटना सांगतो आणि मग आम्ही एकमेकांच्या संमतीने निर्णय घेतो की ही रिस्क घ्यायची की नाही, का आपण पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट द्यायची, असं त्याचं सर्वसाधारण हे असतं. पण रिस्क, धोके हे असतात, ते धोके तुमचे हार्टच्या संबंधित असतील, फुफ्फुसं असतील, एखादी गुठळी होईल, रक्तस्राव होणे, जखमा बऱ्या न होणे, अशा अनेक हे रुटीन कॉम्प्लिकेशन्स आहेत. त्याचं थोडंसं प्रमाण तब्येत थोडी नाजूक असल्यामुळं अधिक असायचं राहू शकतं.
आता ॲस्टर आधारमध्ये कोणकोणत्या कॅन्सरवरती शस्त्रक्रिया होतात आणि आता आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर वाईज काय काय अवेलेबल आहे?
कॅन्सरच्या आमच्याकडे सगळ्या शस्त्रक्रिया असतात. डॉक्टर आमले आहेत, मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत, सर्जरी आहे, त्यामुळं पूर्ण सगळ्या ब्रँचेस आहेत. दुसऱ्या गोष्टी लॅप्रोस्कोपिक सर्जरी होते. आणि इन्व्हेस्टिगेशन्स वाईज ज्या फॅसिलिटीज आहेत, MRI, CT scan, या सगळ्या फॅसिलिटीज, एंडोस्कोपी, या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आपण आता या इंटरव्ह्यूच्या शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे, कारण या विषयावरती फार बोलायची सुद्धा भीती वाटते अशी परिस्थिती आहे. पण मला विचारायचं आहे की सुरुवातीला आपण जे म्हटलं की काही कॅन्सर जेनेटिक कॅन्सर असतात, म्हणजे नेमकं काय, कशामुळे ते होतात? म्हणजे आपल्याकडे अजूनही कुटुंबातल्या नात्यांमध्ये लग्न करण्याचा अजूनही प्रघात आहे, त्याच्यामुळे पण काही परिणाम होऊ शकतो का? आणि आता दुसरा प्रश्न असा आहे की आपला जसं सरांनी म्हटलं की खाणं, आता शिरोळ तालुक्यामध्ये कॅन्सरचे सर्वाधिक रुग्ण आढळतात असं एक बोललं जाते, त्याला अजून शास्त्रीय आधार नाहीये पण असं बोललं जाते, तर हे नेमकं काय प्रकरण आहे सगळं?
आता जेनेटिक ज्या गोष्टी असतात, जेनेटिक म्हणजे अनुवंशिकता, हेरिडिटी म्हणजे ट्रान्समिट होतं जनरेशन टू जनरेशन, मागच्या पिढीपासून पुढच्या पिढीला जातात.
बरोबर,
तर त्याच्यामध्ये स्तनाचा कॅन्सर, ओव्हरीचा कॅन्सर, स्वादुपिंडाचा कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सर, ह्या चार कॅन्सर्समध्ये त्याचं जे निदान आहे कन्फर्म करता येतं आपल्याला.
पण म्हणजे मग मातेला जर कॅन्सर झाला असेल तर तिच्या मुलीला कॅन्सर होण्याची शक्यता वाढलेली असते.
हा वर्ड खूप महत्त्वाचा, शक्यता, होईलच असं नाही.
शक्यता
मग त्यासाठी काय करतो, समजा एखादी स्त्री आहे, तिला स्तनाचा कॅन्सर असेल तर आपण एक जर्मलाईन म्युटेशन टेस्टिंग म्हणजे ब्लडची टेस्ट आहे, ब्लड चेक करतो, त्याच्यामध्ये म्युटेशन असतात, ब्राका नावाचे एक म्युटेशन आहे, BRCA 1 आणि 2, हे दोन जीन्स टेस्ट करतो आपण. हे जर्मलाईन म्युटेशन, जर्मलाईन म्हणजे काय, जे पिढ्यानपिढ्या ट्रान्समिट होतात, म्हणजे स्त्रीला म्हणजे आईला असेल तर त्याच्या पुढच्या जनरेशनला असण्याचा चान्स तो 50% असतोच. समजा ब्राका म्युटेशन एखाद्या स्त्रीला असेल तर त्याच्या मुलाला किंवा मुलीला तो जीन ट्रान्समिट व्हायची शक्यता 50% आहे. समजा मला एखादं जीन असेल, ब्राका म्युटेशन टेस्टिंग पॉझिटिव्ह आली माझी, तर मला कॅन्सर व्हायची शक्यता थोडी वाढते, 70 ते 80% वाढू शकते स्तनाचा कॅन्सर व्हायची, किंवा ओव्हरीचा कॅन्सर शक्यता 40% वाढते. पण जर जीन असेल मला म्हणजे कॅन्सर होईलच असं नाही आहे.
पण मग ही जी तुमची आता जी टेस्ट आहे ही त्या अपत्यानं कोणत्या वयात करायची असते?
युज्वली 21व्या वर्षानंतर करतो आपण, म्हणजे पेशंटच्या संमतीने करायची असते ती टेस्ट, त्यामुळे 21 वर्षानंतर करतो आपण. म्हणजे एखादी लहान मुलगी असेल संज्ञान झाल्यानंतर, लहान मुलीला 16-17 वर्षाला आपण युज्वली करत नाही, आता पेशंटची संमती लागते त्याला, आणि शेवटी कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट आहे तो, पर्सनल रिपोर्ट आहे त्यामुळे ते 21 वर्षानंतर करतो आपण. समजा जरी पॉझिटिव्ह असेल, कॅन्सर होण्याची शक्यता युज्वली 25 ते 30 नंतर वाढते.
वयाच्या 25 30व्या वर्षानंतर.
वयाच्या 25 ते 30 नंतर.
मग हे हेरिडिटरी टेस्टिंग आपण आता रुटीनली करतोय बऱ्याच पेशंट्सचं. स्तनाचा कॅन्सर असेल, ओव्हरीचा कॅन्सर, ह्याच्यामध्ये तर कंपल्सरी करायला पाहिजे. आणि सिम्पल ब्लड टेस्ट आहे, त्याच्यामध्ये ते कळून जातं. आणि दुसरा भाग, अनुवंशिकता जर प्रूव्ह झाली किंवा मला असं एखादं म्युटेशन असेल तर त्याची काळजी घेऊ शकतो आपण. बरेच पेशंट घाबरतात की मला आता ते जीन आहे म्हणजे मला कॅन्सर होईलच, तर हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. शक्यता वाढते, मग त्याचा आपण काळजी घेऊ शकतो. समजा आता ब्राका म्युटेशन असेल एखाद्या स्त्रीला, ब्रेस्ट कॅन्सरची शक्यता 70% वाढत असेल तर आपण फक्त वर्षाला एकदा MRI करू शकतो ब्रेस्टचा, दोन्ही ब्रेस्टचा. त्याच्यामध्ये छोटी जरी गाठ आढळली, अर्धा सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर, इमिजिएट सर्जरी केली आपण तर क्युअर होतात पेशंट्स. म्हणजे पॉझिटिव्हली घेण्यासाठी ह्या टेस्टिंग आहेत सगळ्या.
असं नेहमी आपण म्हणतो, ऐकतो, वाचतो की तंबाखूमुळं आपल्याला तोंडाचे कॅन्सर होतात. पण मग मला सांगा की तंबाखूच्या व्यतिरिक्त आता इतके अंमली पदार्थ यायला लागलेत, या अंमली पदार्थांचा आणि कॅन्सरचा काही संबंध आहे का?
डेफिनेटली. कोणताही अंमली पदार्थ वापरला की कॅन्सरची शक्यता वाढते. तंबाखू असू दे, मग तो कोणत्याही फॉर्ममध्ये, सिगारेट असू दे, बीडी असू दे, गुटखा असू दे, कोणताही फॉर्म तंबाखूजन्य पदार्थ घेतले की रिस्की वाढते.
नाही, पण आता अफू आहे, म्हणजे आता कोल्हापूरमध्ये अफूचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. बाकीचे आजकाल ते पांढरे व्हाईटनर सारखं वापरून सुद्धा आता मुलं नशा करतायत.
हो.
याचा आणि कॅन्सरचा काही संबंध असू शकतो का?
त्याच्याने रिस्क वाढते. कोणत्याही प्रकारची नशा केली की कॅन्सरची रिस्क वाढते. इवन अल्कोहोल कोणत्याही प्रमाणात घेतलं हार्मफुल आहे बॉडीसाठी, पण रिस्क ही वाढतेच त्याच्याने.
अच्छा, मला सांगा सर, आता या सगळ्या परिस्थितीमध्ये कॅन्सर विरुद्धची लढाई असं म्हणून सगळी हॉस्पिटल प्रयत्न करतायत, सगळे डॉक्टर प्रयत्न करतायत, पण असं होऊ शकतं का की कॅन्सरवरती पूर्णपणे विजय मिळवता येईल?
ते आता सध्या काय झालं आहे की डॉक्टर आमलेनी सांगितलं की हे तुम्ही टार्गेटेड थेरपी, मोलेक्युलर थेरपी किंवा जेनेटिक स्टडी, तर आता सायन्स एवढं प्रगत व्हायला लागलेलं आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा आम्ही प्रॅक्टिस चालू केली आहे, सर्जरी हा एकच मुद्दा होता की मेन हे होतं. त्यावेळेला रेडिएशन किंवा केमोथेरपी एवढी डेव्हलप झाली नाही. ही डेव्हलप झाली लेट 19th सेंचुरीमध्ये. तर त्यानंतर कॅन्सर पूर्वी बरं व्हायचं प्रमाण आणि आता ह्याच्यात खूप फरक पडलेला आहे, खूप फरक पडलेला आहे.
पण कॅन्सर पूर्ण बरा होतो असं म्हणता येईल?
हो, म्हणू शकतो.
100% बरा होईल?
100% आपण म्हणू शकत नाही, पण बरा होण्याचं प्रमाण नक्की वाढलेलं आहे. आणि आता काय झालेलं आहे, हे मोलेक्युलर स्टडीजमुळं ट्रीटमेंट ही पर्सनलाइज झाले. पर्सनलाइज म्हणजे तुम्ही प्रत्येक पेशंटला काय ट्रीटमेंट, एखाद्या पेशंटला मी हीच ट्रीटमेंट देईन, दुसऱ्याला तीच देईन असं नाही, तर प्रत्येक पेशंटला जी जरूर आहे ती ट्रीटमेंट देऊन मी बरा करू शकतो. तर कदाचित पुढच्या काही वर्षात आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हे मोलेक्युलर स्टडीज ह्याचा उपयोग करून कॅन्सर हा जवळजवळ बरा करू शकतो आपण.
जरी बरा नाही झाला तरी क्रॉनिक डिसीज आपण करू शकतो. म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, TB आहे, असे क्रॉनिक राहू शकतो. त्यामुळं होप ही नक्कीच आहे, नक्कीच आहे होप.
मला वाटतं आजच्या एपिसोडची सांगता मी इथेच करावी, कारण डॉक्टर PB Shah sir ज्यांच्याकडे बघितल्यानंतरच एक मोठा आश्वासक दिलासा मिळतो की असे आपल्या वडिलांसारखे, आजोबांसारखे डॉक्टर ज्यांच्या हाती आपण स्वतःला सेफ फील करू शकतो, असे डॉक्टर जेव्हा सांगतात की अशी वेळ नक्की येईल ज्याच्यामध्ये आपण कॅन्सरवरती मात करू, किंबहुना कॅन्सरला बरोबर ठेवून सुद्धा चांगलं आयुष्य जगू शकू, याच आशेतून आणि नवनवीन तंत्रज्ञानातून मला असं वाटतं की नक्कीच वैद्यकशास्त्रामध्ये एक क्रांती घडेल आणि लवकरच कॅन्सर हद्दपार तरी होईल किंवा कॅन्सरवरती छातीठोकपणे आपल्याला निर्विवादपणे मात करता येईल असा दिवस उजाडेल. तुर्तास हे दोन्ही डॉक्टर आजच्या या एपिसोडमध्ये सहभागी झाले, याबद्दल दोन्ही डॉक्टरांचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.